रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 4 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची 16,150 क्विंटल कांद्याची आवक आज आली होती. 500 रुपयापासून 2682 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे बाजारभाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याचे 750 क्विंटलची आवक आज आली होती. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 1725 रुपयापासून 2390 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे पिंपळगाव बसवंत येथे आज विकले आहेत. सरासरी उन्हाळी कांद्याचे भाव 2150 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर सोलापूर येथे 220 गाड्यांची आवक आज आली होती. फुल कोकोनट साईज कांद्याचे काही लॉट 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 2600 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2500 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 2300 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 1800 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1300 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर ॲव्हरेज क्वालिटी कांदे 1400 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज 59,154 गोण्यांची आवक ही आली होती. कर्नाटकाचा निपाणी येथील कांदा 2000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विजयपुरा येथील माल 1500 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चित्रदुर्गाचा माल 1500 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर महाराष्ट्रातील गरवा कांदा अहमदनगर व बीड एरियातला फुलगोळा साईज कांदा 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा 2800 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा 2400 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर एरियातला बिग साईज कांदा 2600 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कच्चा कांदा 2400 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंध्र प्रदेशचा कांदा 1500 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.